श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. खरंच आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कैलासी राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटे जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. तर आपल्या सर्वांचे प्रिय असणारे महादेव, देवादिदेव महादेव आणि भोलेनाथ यांची सेवा केल्याने आपल्या जीवनामधल्या जे काही अडचणी आहेत ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. आपण जी काही सेवा करू, तोडकी मोडकी सेवा करू, ती नक्कीच आपल्या भोलेनाथ स्वीकारत असतात, ती सेवा स्वीकारतात आणि त्याचं फळ आपल्याला देत असतात. भोलेनाथ हे भक्तांना शीघ्र प्रसन्न होत असतात. पण आपल्याला काय सेवा करायची आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दर सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर या गोष्टी जर तुम्ही अर्पण केल्या तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील, बाधा असतील, त्या दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. कारण सोमवार हा दिवस भगवान शंकरांना समर्पित असल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या शिवलिंगाची दररोज नित्यनियमाने पूजा करायची आहे. पण विशेष सोमवारी जर तुम्ही काही वस्तू भगवान शिवलिंगावर समर्पित केल्या तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होत असतो. तर त्या खास वस्तू कोणत्या आहेत ते आपण बघूयात. तर शिवलिंगाचे काही नियम देखील आहेत, ते सुद्धा पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे, नाहीतर विशेष असे दोष सुद्धा आपल्याला लागत असतात. शिवलिंगावर आक म्हणजेच रुईचं फूल, बेलपत्र, भाग यासारख्या वस्तू अर्पण केल्याने शुभ मानलं जातं. म्हणून दर सोमवारी रुईचं फूल, बेलपत्र शिवलिंगावर नक्की अर्पण करत चला. त्याचबरोबर आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शिवलिंगावर दर सोमवारी अर्पण करायच्या आहेत. शिवलिंगावर तांदूळ समर्पित केल्याने घरामध्ये धनासंबंधित ज्या समस्या असतात त्या दूर होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुधारते. तर तांदूळ हे आपल्याला शिवलिंगावर दर सोमवारी अर्पण करायचे आहेत. तुटलेले तांदूळ अजिबात समर्पित करू नका. पूर्ण तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्याला शिवलिंगावर समर्पित करायचे आहेत. त्यानंतर गहू, एक मूठ गहू जर तुम्ही दर सोमवारी शिवलिंगावर समर्पित केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते, संसार सुखाचा होतो. त्याचबरोबर घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास राहतो. गहू हे आपण शिवलिंगावर अर्पण केल्याने विवाहातील काही बाधा असतील त्यासुद्धा दूर होण्यास आपल्याला मदत होत असते. त्यानंतर शिवलिंगावर काळे तीळ समर्पित केल्याने शुभ मानलं जाते. काळे तीळ जर का शिवलिंगावर समर्पित केले तर पितृदोष कमी होण्यास मदत होते. काळे तीळ हे शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे आणखीन एक म्हणजे पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर शिवलिंगावर जर मूग डाळ समर्पित केले तर घरामधली नकारात्मक जी ऊर्जा आहे ते नष्ट होण्यास मदत होते. त्याचबरोबर कोणत्याही कामामध्ये जर काही अडचणी येत असतील, बाधा येत असतील तर त्यासुद्धा दूर होण्यास मदत होते.
त्याचबरोबर दर सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर चंदन भस्म लावावा. त्यानंतर बेलपत्र किंवा धोत्र्याचं फळ आणि शमीपत्र अर्पण केल्याने भगवान शिव आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर दर सोमवारच्या दिवशी रुद्राभिषेक करणे खूप शुभ मानलं जातं. तर शिवलिंगावर तुपाने अभिषेक करणं सुद्धा शुभ मानलं जातं. त्याचबरोबर संतान सुख प्राप्त होते आणि गंगाजलनं जर अभिषेक केला तर दुःख पाप नष्ट होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर जर तुम्ही दर सोमवारी भगवान शंकरांना ज्या प्रिय वस्तू आहेत त्या समर्पित केल्याने भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप आपल्याला दर सोमवारी एक तरी माळ करायचा आहे. जर का तुम्हाला शत्रूचा काही म्हणजे अडचण येत असतील, शत्रू परेशान करत असेल तर शिवलिंगावर मोहरीचं तेल नक्की अर्पण करा. यामुळे शत्रूचा नाश होईल आणि आपलं जीवन सुखी आणि आनंदी जाईल. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.